Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर माढ्याच्या तिढ्यात पडलेत. भाजपानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यावरून अकलूज येथील मोहिते पाटील परिवार कमालीचा नाराज झालाय. मोहिते पाटील वेट अँड वॉचच्या भूमिकेत असताना महादेव जानकर यांनी माढ्याचा तिढा वाढवला आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीनं रासपला द्यावी अशी मागणी महादेव जानकर यांनी केली आहे. माढ्याचा प्रश्न अजून सुटलेला नसताना महादेव जानकर यांनी तिढा आणखीन वाढवलाय. महादेव जानकर यांनी देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात रस्सीखेच सुरू असताना शेकाप आणि रासपनं माढ्याच्या जागेवर उमेदवार देण्याची मागणी केली आहे. शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी शरद पवारांची भेट घेत महाविकास आघाडीकडून दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. जयंत पाटील यांनी अधिकृतपणे माध्यमांना माहिती दिली आहे. बुधवारी सकाळी राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी शरद पवारांची भेट घेत माढा लोकसभेत रासपाच्या उमेदवाराला उमेदवारी द्या अशी मागणी करत रासपाचा दावा ठोकलाय. मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यातील तिढा अजून सुटलेला नसताना महादेव जानकर यांनी माढ्याच्या तिढ्यात उडी घेतली आहे.
Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.